हाय, तर आम्ही चाललोय आज डीमार्टला फिरायला. आपण कुठे चाललोय फिरायला? आणि मी ब्ल्यू कलरचं लायनर नाही, काजळ लावले, लायनर नाही. झुडिओमधून त्या दिवशी शॉपिंग केलेली ना ते. अगं थांब ना, जायचंच आहे ना, असं आहे, बोलू नाही देत काहीच. तर आम्ही आज खूप मजा करणार आहे, कारण की आम्ही सात दिवस वाट बघत असतो, है ना बाळा? पप्पांना सुट्टी कधी असेल ऋषिकाच्या, मग तेव्हा आम्हाला फिरायला भेटतं. आम्ही सात दिवस असं एका जागेवरती नाही बसू शकत. मला पण सवय नाही आणि ऋषिकाला पण सवय नाही एका जागेवरती बसून राहायची, म्हणून let's go. आता आम्ही चाललो फिरायला. ऋषिकाची शेंडी किती छान आहे. वाव वाव वाव, छान छान करा. ऋषिकाची शेंडी किती छान छान आहे. वाव. आमराई. सांगा तुमचा किस्सा. तुम्ही गाडी कुठे उभे करायचे? तिकडे ना? आणि मग ट्रिप भेटायची? अच्छा. घ्यायची का ट्रॉली? पुढे आहे का? चला मग. आता मी नाही घेणार का माणसं.
ठीक आहे, तिकडं आहेत बरोबर.
त्यात बसवला.
हा, त्यातच बसते. ह्यात नाही बसत, ह्यात घाबरते मुलगी.
गर्दी, खूप गर्दी आहे. ऋषिका ट्रॉलीमध्ये बसले. हे घ्यायचं होतं इकडे.
बस बाळा खाली, घेतो मी घे.
ओ हे buy one get one eighty फायचं आहे ना ते.
काय घे ना मग.
चॉकलेटचं घ्यायचं का स्ट्रॉबेरी केसर? कोणतं घ्यायचं बघा.
घे घे कोणतं कोणतं हे वाला का?
काढा, माझा हात नाही जात. हा नाही, ते केसरचं आहे, ते चॉकलेटचं आहे.
ये
कोणतं घ्यायचं?
ये का?
स्ट्रॉबेरी चॉकलेट. हा
चलो.
घेऊ ड्रायफ्रूट घेऊ का? हे
आम्ही काय करतो?
हे काजू वगैरे. हम्म
क्या करो?
लाडू ड्रायफ्रूटचा मिक्स वाले पाहिजे. हम्म
हम्म.
साखर घ्या, साखर पाच किलो.
घे ना. काय दे पाच किलो.
पाच पण नको, पाच नको एवढी, एक दोन किलोच घेऊ.
इकडे एक किलो.
हा बेटा, ही चव्वेचाळीसनी आहे आणि ती पंचेचाळीसने पॅकेटमधली.
कोणती घे?
एवढं कोण इथं गर्दीत थांबेल? पंचेचाळीस वालीच घेईल ना, पाच किलोचं. बघते घेते.
जिरं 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 अजवाईन. तेल बघा, जेमिनी हा घेतलेला आहे दीदीने डबा लास्ट. हा पण तेवढाच आहे, नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी. हा घेऊ का सन्नीचा soybean? Saffola active, Saffola active seven active हा वाला. हा म्हणजे याला फक्त डिझाईन आहे असा वाकडा तिकडा आहे, याच्यात तर कमीच बसत असणार आहे. कोणती घेऊ मॅगी? हा
इपी इपी
इपी नको, इपी नाही एवढी. टॉप रामेन ना? हा ही ना.
Yes, top Raymond.
आता काय घ्यायचं? आणि ते घ्यायचंय ना, मनुके घ्या. माझ्यासाठी केली शॉपिंग, आता ऋषिकासाठी शॉपिंग करायची आहे. हो तवा घेऊ का?
ती याच्यावर होईल
ए अगं तेलाच्या डब्यावर उभी आहेस, तेलाचा डब्बा.
मॅगी पोरगी.
मॅगी वरती उभी, कशा कशावरती उभी राहिली. काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? काय घ्यायचंय दाखव. हे घे ना पाचवाली पर. हा खोलू आता नाही, घरी गेल्यावर खोल. खोलायची का? ब्रश घेतला, आता कॉलगेट बघायची लहान मुलांची. कॉलगेटचे लहान मुलांचे कॉलगेट पण एवढ्या महागायला. इकडे रेशिका चॉकलेट खातीये फोडू. लहान मुलांचे कॉलगेट पण किती महाग असतात आणि ब्रश पण.
बिल किती होतोय आम्हाला माहिती नाही, है ना ग? दोन हजार, तीन हजार, दोन हजार. काय?
हे घेतलं होतं, हे घेतलं होतं.
हा काय? आता भूक लागली, आता काहीतरी खायचंय. हा अं, पाणीपुरी खाऊ नाही तर मंचुरियन खाऊ. बघा ना कुठेतरी. हो भूत आलं. बापरे, रात्र पण झाली लगेच. लाईट पण नाहीये वाटत. येस, लाईट आहे आहे. रिशू, ऋषिका कुठे गेली? गुड्डू, ए गुड्डा, गुड्डा तुला का खायचे? का खायचं तुला? आज थंडी नाहीये हा ना? दोघ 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 दो.